नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. खालील चार शब्दांपैकी तीन शब्द एकमेकांशी संबंधित असून एक शब्द वेगळा आहे, तो शोधा. भागलपूर हा शब्द इतर तीन शब्दांपैकी वेगळा आहे. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? महाराष्ट्र या राज्यातून कर्कवृत्त जात नाही. कोणत्या झाडाचे लाकूड आगपेट्या काड्या बनविण्यास वापरले जाते? पॉपलर या झाडाचे लाकूड आगपेट्या काड्या बनवण्यास वापरले जाते. पृथ्वी सूर्यापासून जेव्हा जास्तीत जास्त अंतरावर असते त्या अवस्थेला काय म्हणतात? अपसूर्य या अवस्थेला पृथ्वी सूर्यापासून जेव्हा जास्तीत जास्त अंतरावर असते तेव्हा म्हणतात. विदर्भात कोणत्या नदीचे खोरे आढळते? वर्धा व वैनगंगा या नदीचे खोरे विदर्भात आढळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यांपैकी कोणता किल्ला बांधलेला नाही? जंजिरा हा सागरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला नाही. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत? छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जलविद्युत प्रकल्प नाही? कनोज येथे जलविद्युत प्रकल्प नाही. खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी नाही? पंचगंगा ही नदी गोदावरी नदीची उपनदी नाही. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई येथे खालीलपैकी कोणती लेणी आहेत? कान्हेरी लेणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई येथे लेणी आहेत.
खालीलपैकी कोणती वनस्पती अन्नसंचय करणाऱ्या मुळाचे उदाहरण दर्शविते? गाजर ही वनस्पती अन्नसंचय करणाऱ्या मुळाचे उदाहरण दर्शविते. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली डाळिंबाची जात कोणती? गणेश ही महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली डाळिंबाची जात आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंगे आहेत? महाराष्ट्रात पाच ज्योतिर्लिंगे आहेत. खालीलपैकी कोणता प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो? तारामासा हा प्राणी आपल्या शरीराच्या तुटलेल्या भागाची पुनर्निर्मिती करू शकतो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात बारा ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे ज्योतिर्लिंगे आहेत. फ्लेमिंगो अभयारण्य कोठे आहे? ठाणे खाडी येथे फ्लेमिंगो अभयारण्य आहे. साताऱ्यामधील दहिवडी जवळून कोणती नदी वाहते? माण नदी साताऱ्यामधील दहिवडी जवळून वाहते. खालीलपैकी विसंगत घटक ओळखा. कोयना व कृष्णा ही विसंगत घटक आहे. कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हणतात? बेंगलोर शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हणतात. चासकमान प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? खेड तालुक्यात चासकमान प्रकल्प आहे. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला जिल्ह्यात पारस औष्णिक विद्युत प्रकल्प आहे.
ताजमहल कोणत्या नदीच्या काठावर आहे? यमुना नदीच्या काठावर ताजमहल आहे. घनसाळ ह्या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात आढळते? आजरा तालुक्यात घनसाळ ह्या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने आढळते. नागपूर हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? नाग नदीवर नागपूर हे शहर वसले आहे. नाल सरोवर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गुजरात राज्यात नाल सरोवर पक्षी अभयारण्य आहे. भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? प्रवरा नदीवर भंडारदरा धरण आहे. चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या पंधरवाड्यास काय म्हणतात? शुक्ल पक्ष. चंद्राच्या अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत येणाऱ्या पंधरवाड्यास म्हणतात. खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण नाही? अचलपूर हे थंड हवेचे ठिकाण नाही. स्वातंत्र्यसैनिक उमाजी नाईक यांचे स्मारक कोठे आहे? पुणे येथे स्वातंत्र्यसैनिक उमाजी नाईक यांचे स्मारक आहे. महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? पुणे या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.